जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव. केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
50 2600 डबल सी करा. 21 50 2200 2250 2300 23 25 2350 2400 2450 2500 2500 डबल सी करा. 20 2200 2300 2400 2450 2500 25 25 50 2600 2600 डबल सी 25 2250 2300 23 25 2350 2350 2400 डबल टी. 16 17 18 19 20 21 22 23 24 25 25 25 50 2600 26 25 2650 2650 डबल सी. 17 18 19 20 21 2200 2250 2300 24 25 2600 2650 2700 27 25 27 50 2750 2800 डबल सी. 15 16 18 19 20 21 2200 2250 2300 23 25 2350 2350 2200 2300 2400 2450 25 25 25 50 2600 2600 डबल सी. 2200 2300 2400 25 25 25 50 2600 20 2200 2300 2350 2400 24 25 2450 2450 डबल टी. 600 700 800 900 1000 12 13 14 15 16 17 18 KP करा. 2100 2150 2200 2250 2300 23 25 2350 2400 2400 17 18 19 20 21 2200 2250 2300 2400 2450 25 25 25 50 25 50 डबल 650 700 800 900 1000 11 12 13 14 15 16 16.5 1700 1700 KP करा. 20 2100 2200 2250 2300 डबल पी करा. 2100 2200 2300 2400 2450 2500 25 25 50 25 50 डबल सी करा. 13 14 15 16 18 19 20 21 2200 2250 2300 23 25 2350 डबल पी करा. 14 15 16 16.5 17 17 25 17 50 KP करा. 19 20 2100 2150 2200 2250 2300 23 25 2350 2350 डबल पी करा. 2150 2200 2250 2300 2400 2450 2500 25 25 50 25 50 मग डबल 21 50 2200 2200 डबल पी करा. 15 16 17 18 19 20 2100 2200 2250 2300 23 25 2350 1500 विकास करा. 15 16 17 18 19 20 2350 2400 24 25 2425 डबल टी करा. 2300 23 25 2350 2400 24 25 2450 2450 डबल टी करा. 2300 2350 2400 24 25 2450 2350 2425 मग डबल सी. 19 20 2100 2150 2200 2250 2300 23 25 2350 2400 2400 डबल पी कर. 2100 2200 2300 2400 2500 2600 2600 डबल सी कर. 2200 2250 2300 23 25 2350 2400 24 25 2450 डबल.